नांदगाव खंडेश्वर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीचा माहोल तापलेला असताना मतदारांच्या काही महत्वाच्या भावना, प्रश्न आणि अपेक्षा समोर येताना दिसत आहेत. सर्वप्रथम नागरिकांचा एक मोठा प्रश्न म्हणजे मागील निवडून आलेल्या नगराध्यक्षांनी नेमकी किती विकास कामे केलीत? अनेक ठिकाणी नागरी सुविधा, रस्ते, पाणी पुरवठा आणि स्वच्छता यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर नागरिक थेट उत्तर मागत आहेत. यावेळी नागरिकांना नव्या नगराध्यक्षांकडनं काय अपेक्षा आहेत, कोणत्या पक्षांमध्ये थेट मतांची टक्कर होणार, मतदारांच्या अपेक्षा, प्रश्न आणि निरीक्षणांवरच या निवडणुकीचा संपूर्ण कौल अवलंबून राहणार आहे.
आपकी क्या प्रतिक्रिया है कि जो पिछले 5 बरस में जो यहाँ पे जो प्रगति नहीं हुई थी, तो उस हिसाब से आपका क्या कहना है?
पिछले 5 बजे प्रगति के हिसाब से यहाँ पर तो अभी सरकार बैठी नहीं थी नीचे में। 10 साल से हमारा ये क्या बोलते हैं उसको प्रशासन नहीं था। अब यहाँ पर सीटें मिली, अब यहाँ पर सीटें लोग लड़ेंगे और यहाँ पर जो 2-3 पक्ष जो काम करने वाले हैं वो बहुत अच्छे पक्ष है, सभी काम करते हैं मिलजुल कर।
हाँ। अच्छा।
और सरकार बनाने में यहाँ पर कोई जातिवाद भेदभाव नहीं है।
अच्छा।
यहाँ जो ऊपर की जो राजनीति चलती है वो हमारे गांव में नहीं चलती। हमारे गांव में कैंडिडेट देखा जाता, मेहनत देखी जाती और उसके समीकरण के हिसाब से समीकरण बिठाया जाता।
अच्छा। अच्छा।
हाँ भाई, को कौन से लायक कितना कैंडिडेट कितना लायक कितना काम वगैरह कर, उसके हिसाब से मिलजुल कर यहाँ पर सरकार बनाते, मिलजुल कर लेके चलते और सब आपस में बेहतरीन काम होता।
तो पिछले 5 साल में आपके यहाँ पे विकास के काम हुए हैं क्या? जैसे कि रोड के काम है, नाली वगैरह साफ सफाई अच्छी सी हुई?
हाँ, विकास के काम तो क्या है, जो अपने समझ लो हमारी जो नगर पंचायत है, नगर पंचायत में तो कोई अभी सरकार 5-10 साल से कोरोना के बाद से तो बैठी नहीं।
हाँ।
10 साल से यहाँ पर ना कोई नगर अध्यक्ष आता ना नगर सेवक था।
अच्छा।
तो सरकारी निजाम के हिसाब से सरकारी काम बोले तो आगे पीछे होते रहते कि उधर प्रेशर डालने वाला नहीं, कोई लीडर बोलने वाला नहीं है।
अच्छा।
तो गड्ढे नाले के तो प्रॉब्लम है, नलों की प्रॉब्लम है। आज मैं जिस क्षेत्र में रह रहा हूँ यहाँ पर हमारे सबसे ज्यादा पानी की प्रॉब्लम है, इधर पानी नहीं चढ़ता।
हाँ।
अब 10 साल में किसको बोलना, आप जो लीडर आए अब उनको बोल रहे कि ये परेशानी तुम दूर करो, तो उन्होंने वादा करे भी आगे हम तुम्हारा काम ये करेंगे, तुम हमारी सरकार बनाओ, सभी आश्वासन दे रहे।
अच्छा।
अब उम्मीद है भी हमारे जो कैंडिडेट हमारे घर में आ रहे हैं वो अच्छे कैंडिडेट है, मजबूत है, दावेदार के लायक है और वो काम करेंगे।
तर या नगरपंचायत निवडणुकीमध्ये या 6 उमेदवारांपैकी एक उमेदवार नक्कीच निवडून येणार आणि तो उमेदवाराकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
गावातील विकास.
या अगोदर जो उमेदवार होता पंचवर्षीला, तर त्या उमेदवाराने गावात विकास केला आहे का? भरपूर कामं केलेले आहेत. आपल्या या नगरपंचायत निवडणुकीमध्ये आपल्या या नगरपंचायतच्या 6 उमेदवार आहेत.
हो.
या 6 उमेदवारापैकी आपल्याला कुठला कुठला उमेदवार असा वाटतो की त्याला आपण निवडून द्यावे आणि विजयी करावे?
आता मला असं वाटते की जवळपास आतापर्यंत सर्वच उमेदवार फक्त आश्वासन देणारे आहेत आणि आश्वासनातून आतापर्यंत कुठल्याही कामाचं किंवा कुठल्याही याचं असं काही दिसत नाही. कामाच्या तरतुदीमध्ये जर समजा एक आमचा नांदगाव खंडेश्वरमधून एक ओंकारखेड्यातला वार्ड क्रमांक 2 जर पकडला तर त्या वार्डमध्ये आतापर्यंत कुठल्याही सुविधा किंवा कुठल्याही स्वच्छता, साफसफाई अशा काही गोष्टी आढळून आलेल्या नाही. उमेदवार कुठलाही असो, फक्त आपले मतं घेण्यापुरता असतो आणि आतापर्यंत कुठल्याच पद्धतीचं असं म्हणजे आश्वासनाच्या माध्यमातून एखादं काम झालं असं कुठलंही काहीच नाही.
म्हणजे विकासाचे कामे झाले नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे. आता जो उमेदवार तुम्ही निवडून देणार आहात आणि त्या उमेदवाराकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आता ज्या पण उमेदवारांना आम्ही निवडून देणार त्या उमेदवाराकडनं फक्त एवढीच अपेक्षा राहणार की कमीत कमी नाही काही गावचा विकास तर गोरगरिबांचा तरी विकास झाला पाहिजे. किमान जे गावाच्या बाहेर म्हणजे गावालगतचे जसे की आमचे एक फासेपारधी समाज, त्या समाजामधली आज जर दुरवस्था जर पाहिली तर किमान घराच्या समोर एवढा घाण, केर कचरा, सुखसुविधा तर नाहीच, पाणी नाही, नाल्या नाही व्यवस्थित, रस्ता नाही व्यवस्थित. आता तुम्ही चॅनलवाले आले असणार समोरून, समोरून येताना तुम्ही काय अवस्था आहे ती बघितली असेल आणि तुम्हाला समोर दिसते.
तर आता बघूया आपण 2 तारखेला आपल्या नांदगाव पंचायत समिती नांदगावचं election आहे आणि या इलेक्शनानंतर 3 तारखेला आपलं रिझल्ट आहे. या रिझल्टमध्ये कोण निवडून येते आणि काय विकास होईल हे बघूया आपण नांदगाव खंडेश्वर येथील पंचायत नगरपंचायतमध्ये. मी शशिकांत गायकवाड, नांदगाव खंडेश्वर, city news.